अकरा एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद आठशे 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 जितू मांडा.
परत ऑर्डर कॅन्सल नाही आली पाहिजे.
शंभर एक्कावन्न दोनशे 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 अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा काय हे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे रुपये दोनशे अकरा नितीन मांडा.
देऊन टाक.
मागायला मोकळा मी. शंभर दोनशे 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 रुपये शंभर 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 रुपये अक्षय कोळेकर मांडा. मटणाचा पैसे निघाला पाहिजे. शंभर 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 रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये कॅन्सल यावर काय आहे? शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये बंटी दौंडकर मांडा आहे शंभर रुपये. ए ते टाकायचं मागचं म्हणला कॅन्सल का? हे दोन्ही कॅन्सल. चला शंभर एकावन्न दोनशे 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 रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये संतोष इथं चान्स आहे पुढं नाही. दोनशे रुपये दोनशे रुपये चालते का? शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये यादव मांडा यादव शंभर यादव
शंभर रुपये मांडाय.
शंभर एकावन्न दोनशे दोनशे अकरा पंचवीस एकावन्न दोनशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा तीनशे अकरा पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस आप्पा मांडा. आप्पाला भरले गार.
शंभर.
शंभर दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न पप्पू गाडे मांडा पप्पू गाडे.
कोणी बोलत असेल रे
हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार अकरा एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न साठ एकवीसशे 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 फडके मामा मांडा. पंधराशे दोन हजार एक्कावन्न एकवीसशे एकवीसशे अकरा एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न साठ बावीसशे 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 अकरा एक्कावन्न बावीसशे एक्कावन्न साठ सत्तर तेवीसशे तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा पंचवीस तेवीसशे पंचवीस तेवीसशे एक्कावन्न तेवीसशे एक्कावन्न तेवीसशे एक्कावन्न विकास नरके मांडा.
गाडी बोललो मध्ये विकास चढला. ए माड आपल्याला पंधराशे. ए माल बघ.
दोन हजार एक तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा विकास मांडा. काय आतली ठेवली ना ती? हा बरं हाय हाय त्यात हाय द्यायला थांब. चला
बीड घ्यावाल.
शंभर एक्कावन्न दोनशे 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 अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा पंचवीस दोनशे पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे साठ दोनशे साठ सत्तर दोनशे सत्तर ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी पप्पू गाडे मांडा.
गावरान
मला दोनशे
तीनशे एक्कावन्न, चारशे, चारशे एक्कावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस मांडा पप्पू गाडे.
एकावन्न चारशे लावू बापू. नाही आता एवढंच झालं बस.
नाही
गावरान लास्ट. गड्डी द्यायची नाही कोणाला. शंभर नाही तसलं नाही शंभर.
तू बोललाच कुठं होता? बापूच बोलतो तू. बापूच नाही खाते बापू.
दोन त्यांनी जर जास्त
ए हजार गाडी ठेव. चला
मांडे शंभर.
हा हे काही घेतो. शंभर, दोनशे अकरा, दोनशे अकरा, एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, नव्वद, तीनशे, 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 तीनशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, तीनशे चाळीस, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा जयरामांना.
हे पण म्हणा अण्णाला.
हे पण चारशे अकरा, चारशे अकरा जयरामांना. कोणती? हे हजार बाकी हे बीट करायचं का? बा बीट बर बीट करतो, बीट करतो, थांबा, बीट करतो, बीट करतो. शंभर एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, साठ, एक साठ, सत्तर, दोनशे, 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 दोनशे रुपये, दोनशे अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा. विकास नरके मांडा भाजी घ्या. चला एवढं आता घ्यायचं सगळं शेत बीट करा.
किती आहे रे भाजी? किती आहे सगळी? किती आहे सगळी?
चला सतराशे, अठराशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे अकरा, एक्कावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे अकरा, तेवीसशे अकरा, पंचवीस, तेवीसशे पंचवीस, तीस, तेवीस, तीस, एक्कावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चोवीसशे, चोवीसशे, चोवीसशे.
किती आहे?
आदिनाथ शेवाळे मांडा. जितू, जितू, हा चला
शंभर मान चल.
चला. काय म्हटले? शंभर एक्कावन्न, दोनशे, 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 दोनशे रुपये, ए दोनशे रुपये, दोनशे
टाक नाही तर माणूस उभा आहे.
टाक ना मग.
रुपये, दोनशे रुपये मांडा शरद डफळ.
गावरान
अरे चला गावरान, गावरान चला चला.
मान दोन.
अहो रोडच जाम केला सर इकडे तुम्ही बोलस तो.
बरं, आता गाड्या आत घालायच्या कशा?
अहो इकडे खाली गाड्या जायचं का?
मान शंभर चल.
शंभर, दोनशे, तीनशे, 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 तीनशे गावराने.
अरे माल बघून मार ग. अरे माल बघ की काडी आहे का त्याला?
काय झालं त्याला? गावराने.
नाही का दोनशे रुपये मान.
हा काडी आहे का त्याला?
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
कोणाला यायची?
हा अरे चांगली
अरे माल आहे का बाबा?
अरे मान शंभर रुपये चल.
गावरान. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा, पंचवीस.
चल माझाच आहे सगळं.
सगळे किती? सत्तावीसशे का?
हा राव चल.
दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस वारे, दोनशे पंचवीस, एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न मांडा.
मला सहाशे द्यावा पुढे.
विकास नरके पाचशे यश आणि
ए सगळे आपल्याला चल, बाकी नाही कोण चल.
सिद्धेश.
हा.
सतराशे विकास करा आणि एक काय सतराशे विकास, पाचशे सिद्धेश आणि पाचशे यश.
ए मांड पाचशे चालू चल.
चला इकडे नाही ना सोडली ना.
मांड पाचशे भांडारी.
चला गाडी नाही जागे ठीक आहे. शंभर एकावन्न दोनशे अकरा पाचशे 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 रुपये पाचशे रुपये पाचशे मांडा चालू. चला भाजी घ्या. थांबा इथे खाली नाही करू, इथे बीट करतो, गाडी बाजूला घ्या.
मला हजार रुपये सर.
हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार अकरा एकावन्न दोन हजार एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीसशे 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 अकरा पुढे काका एकवीसशे अकरा एकवीसशे अकरा पंचवीस एकवीसशे पंचवीस एकवीसशे तीस एकावन्न एकवीसशे एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न मांडा यश बनसोडे सगळी आठशे बरं का यश सातशे आठशे सर गाडीत भरा आणि गाडी इकडे घ्या.
सोळाशे
आता पोर गडबडी इथं ऐक ना ए यश तुझं पोरगा आण इथं पुढे घे चल.
एवढी
हा झालं वाटतं. ऐका ना ए ए पहिले इथं बरं ऐक ना ए चालू पहिले इथं बरं.
कोथिंबीरचे भाव पडलेले आहेत. मेथी फक्त चांगल्या दरात मेथी चालली आहे. बाकी कोथिंबीरला जास्त आवक असल्यामुळे कोथिंबीरचे दर सगळे पडल्यात. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जावा आणि लाईव्ह जास्तीत जास्त या.
तीनशे रुपये तीनशे रुपये रामशेठ. चला ती कांदा पात घ्या. चला चला कांदा पात घ्या. शंभर एकशे एकावन्न बाजार पाचशे तर दोनशे दोनशे रुपये अकरा पंचवीस एकावन्न दोनशे एकावन्न रुपये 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 दळवी. पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे रुपये एकावन्न रुपये सातशे रुपये एकावन्न रुपये आठशे रुपये आठशे रुपये एकावन्न रुपये आठशे एकावन्न रुपये आठशे एकावन्न रुपये आठशे एकावन्न रुपये आठशे साठ रुपये आठशे नऊशे रुपये नऊ पाच रुपये एकावन्न रुपये पंचावन्न रुपये एक हजार रुपये दहा एक हजार दहा रुपये एक हजार दहा रुपये एक हजार दहा रुपये एक हजार दहा रुपये सागर फडके. ए पुढची सुधीर टाका चला. एक हजार रुपये एक हजार दहा रुपये एक हजार दहा रुपये सुधीर. अरे मग शापा आहे कुळ शंभर आहे बरं मानाचा मानकरी. ए मी ती कोणी शेतकरी नाव सांगा. हा? ए मधुकर लांडे काय मी का दीडशे गेलेले. चला पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे रुपये एकावन्न सातशे आठशे एक हजार रुपये एकावन्न रुपये अकराशे रुपये बाराशे रुपये एकावन्न रुपये पंधराशे रुपये पंचवीस रुपये पंधरा एकावन्न रुपये पंधराशे एकावन्न रुपये पंच्याहत्तर रुपये सोळाशे रुपये दहा रुपये सोळाशे दहा वीस रुपये सोळाशे तीस रुपये एकावन्न रुपये सोळा सतराशे सतराशे रुपये पाच रुपये दहा रुपये वीस तीस सतराशे तीस रुपये सतराशे तीस रुपये बोलायचे पुढे सतराशे तीस रुपये सतराशे तीस रुपये कावळ्यान बजरंग.
बाजा तो पर.
चला चला सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सतराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, सतरा तीस रुपये, एकावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, सत सतराशे ऐंशी रुपये, सतराशे ऐंशी रुपये मोहन कोळेकर.
सतराशे ऐंशी
चला शेतकरी कोण आहे? मापारी मापारी
ते काय चिठ्ठी इथं
भाऊदारा दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये सुधीर
मांड दोनशे चल टाक वीस एवढ्या याच्या येईन नाही फार वाळून आणली ना आता काय तरी करीतो का दोनशे वीस.
जाटू. हा घ्या चला
विकास नाही घेत त्याची.
चला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, तीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये कावळ्या झेंडे दोनशे रुपये बाडमांड. चला शंभर, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, साठ बोला, एकावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, एक साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तिटे मामा. नाही नाही ए मोरे मोरे दो दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस, तीस रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये रामशेठ. चला कोण रणपिशे का? ए रणपिशे शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये बजरंग चांगला गावरान शंभर रुपये. अरे गावरान बघ ना एक नंबर आहे. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये बजरंग. अरे बाहेर खाली वकलं घ्यायची रणपिशीचे. ए मांडबाई एक नंबर आहे. शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये आर के
हे मांड शंभर.
दरेकर. शंभर शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये आबी दौंडकर. चला कोण आहे शेतकरी कोण आहे? बिगर नाव मांड चला आबीच्या नाव माहिती नंतर. चला शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. चला कॅन्सर कांदापात घ्या. चला कांदापात.
दवंडे ए दोनशे भरून झाले का? चल हा शंभर एकशे एकावन्न पंचावन्न पंच्याहत्तर दोनशे अकरा पंचवीस एकावन्न पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर ऐंशी तीनशे तीनशे रुपये तीनशे रुपये अकरा रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे एक्कावन्न रुपये तीनशे एक्कावन्न रुपये पंच्याहत्तर रुपये चारशे रुपये चारशे पंचवीस एक्कावन्न चारशे एक्कावन्न चारशे एक्कावन्न पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर पाचशे पाचशे रुपये दहा रुपये वीस तीस चाळीस एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी पाचशे ऐंशी रुपये पाचशे ऐंशी रुपये यादव.
मान शंभर
दत्त दत्त जाधव चला शंभर शंभर रुपये एकशे एक्कावन्न दोनशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न सुधीर. चला गावरान गंगू आहे चला नामदेव गायकवाड.
मांडा चारशे मांडा.
चारशे रुपये चारशे रुपये अकरा चारशे अकरा रुपये पाचशे अकरा पाचशे अकरा रुपये पाचशे अकरा रुपये पाचशे अकरा रुपये पाचशे अकरा रुपये आबा लाट. ए जाटू सर हो कुठे कोणती? अरे आहे एक राहिले एक राहिले हा नाही राहिली राहिली अहो हे राहिले हे राहिले संपट शंभर शंभर रुपये एकशे दहा रुपये एक्कावन्न रुपये एकशे एक्कावन्न रुपये एकशे एक्कावन्न रुपये एकशे एक्कावन्न रुपये रामशेठ.
बारक का?
अरे धनु भाऊ काय करतोय तू माणसाच्या हात? नवनाथ आम्ही शंभर एकशे दहा पंधरा पंचवीस एक्कावन्न दोनशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न साठ सत्तर तीनशे अकरा पंचवीस एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे नव्वद चारशे चारशे रुपये चारशे रुपये जयरामांना. चला संजय साबळे दोनशे रुपये अकरा रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे पंचवीस दोनशे तीस एक्कावन्न दोनशे साठ सत्तर ऐंशी तीनशे तीनशे रुपये अकरा रुपये तीनशे अकरा पंचवीस रुपये तीस रुपये तीनशे तीस रुपये चाळीस रुपये एक्कावन्न रुपये तीनशे एक्कावन्न रुपये तीनशे एक्कावन्न रुपये तीनशे एक्कावन्न रुपये रामशेठ.
या मान बत्तेचाळीसशे.
ओ कोण ताटे आहे का? हा ए आदक नाव काय? आदक काय? ए संतोष आदक. पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे रुपये, अकरा, नऊशे अकरा, पंचवीस, नऊशे पंचवीस, एकावन्न, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस रुपये, एक तीस रुपये, एक हजार चाळीस रुपये, एक हजार चाळीस रुपये, एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये. नितीन दौंडकर. नाही माझं झालं भरून आता, मत झालं ते. ए राहुल, राहुल भुजबळ. एकशे एक्कावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, पंच्याहत्तर, तीनशे, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये. गोविंद गायकवाड.
ए अरे माझा आहे चारशे.
मग आता का नाही ना, मग मग आता त्याला टाक मग म्हण.
येड्या. अरे तुला काय टॅक्ट असती बोलण्याची एक.
ए सुधीर मांढारे म्हणून तर मग मी म्हणून तर मी मुद्दाम केलं. शेतकरी कोण आहे? ताटे का? द्या चिठ्ठी द्या. ए ताटे, ताटे जरा.
मला दोनशे रुपये.
दोनशे रुपये, एकावन्न, तीनशे एकावन्न, चारशे, पाचशे, एकावन्न, सहाशे, एकावन्न, सातशे, एकावन्न, आठशे, आठशे रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये. आबाल लाट.
दोनशे.
चला कोण लक्ष्मण पोचले का?
मांडा शंभर.
दोनशे रुपये, अकरा रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये पवार. चला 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 पुढे आहे. चला कोण आहे? ए तानाजी उमाप. आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे रुपये, एकावन्न रुपये, एक हजार रुपये, दहा रुपये, एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये. समीर गेनन. शंभर, शंभर रुपये, एकशे दहा, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोन साठ रुपये, दोन साठ रुपये. बंटी दौंडकर.
ए नारायण, ए नारायण.
शंभर शंभर रुपये, दहा रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न रुपये.
बाजार नसल्यामुळे शूटिंग काय काढून देत नाहीत. मालाला दर नसल्यामुळं काही व्हिडिओ काढू व्हिडिओ दाखवू शकत नाही लाईव्हला.
शेतकरी कोण आहे?
जाईन का हे?
शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये,
जास्तीत जास्त आवक जास्त झाल्यामुळे सगळा घोटाळा झालाय, कारण कमिटीवाल्यांना बी काय सांगणार ते असं होतंय ना. तरी बघू जेणेकरून दुसरं लाईव्ह करता येईल ह्या हिशोबानं.
मान लावून काय
तिकडे काढून देणार व्हिडिओ लाईव्ह नाही म्हणतात काढायचं दर पडल्यामुळे बंद करायला लावले.
का?
मी तिकडून निघून आलो इकडं, ती दोघं तिघं वरडायला लागले.
मग त्यांचं असंच आहे, त्यांची लाल करीत होता तेव्हा जमत होतं.
म्हणतात वीस रुपये झाले. ते जे लिखणं आपल्या गेटवर अडवलं का नाही तू व्हिडिओ काढू नका, रेट वाढल्यावर काढा.
हा काय म्हणला? आम्हाला मेथीचं काढायचं
असं घोटाळा होता. काही अडीचशे चांगले की चालू.
पाचशे होत आता तुम्ही बोलायच्या नादात नाही ना म्हणला अडीचशे पाहिजे.
लाईव्हच करून देणार म्हणल्यावर काय करायचं? लाईव्हच करून देणार. हे चांगलं चाललंय पहिल्यापासून. पहिल्यापासून मला आपलं चार चार दहा चार दहा लाईव्हला अडचण येते करायला, कारण नाहीत करून देत. रेट पडल्यामुळे त्यांना तरी काय बोलायचं आता, असं होतंय ना. रेट नसल्यामुळं मालाला.
आमचा घ्या ना साहेब, आम्हाला घ्या.
शूटिंग काढता गपची पडाय, दांडक्या बिंडक्याचा खेळ करू नको तू.
दांडक्या काढून टाक, काय लाट घेतली.
गपचूप शूटिंग काढायची, मिळत लागून द्यायचं नाही. हम्म. दीडशे झालंय माझं.
एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, साठ, दोनशे, दोनशे, दोनशे आदिनाथ.
एक्कावन्न दोनशे टाका अकरा. चला एवढं वेळ नाही टाइम. हा डबल गाडी लावायला लागणार एवढं माहिती आहे घेतलेलं.
एकशे एक, एकावन्न, दोनशे, दोनशे.
एकशे एक म्हणतो ते, एकशे एक म्हणतो ते.
घेऊ ना एकशे एक.
व्यापारी बी माल घ्यायला धजवायला लागलेत आता. काय म्हणायचं, एक रुपयाला बी घ्यायला कोण.
एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक.
एकशे एक म्हणजे एक रुपया एक पैसा.
ए बरं का कुठं कुठं बरं का कुठं चला इकडे फिरून अरे रुपयाने मांडी देते रुपयाने.
तिकडे बघितली मी. देणार पण हे नाही नाही होणार.
हा तिकडे न्यायची तिकडे पुण्यात टाटाच होतो.
कुठं कोथमिरीला काय दरच नाही.
आपण द्या ना कोणाला पण लागेल त्याला दोनशे. तुम्हाला किती घ्यायचे? तो तुम्हाला किती घ्यायचे? लागेल त्याला देऊन टाका काय.
कोणी व्यापारी घ्याय मागाना.
नाही वाघोले एक एक डफळ, एक संतोष करा आणि एक पवार करा.
गेले का?
हो कॅन्सल चला.
एक हजार, एक हजार, अकरा, अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे, चौदाशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे अकरा, सोळाशे, सतराशे अकरा, सतराशे अकरा, पंचवीस, अठराशे अकरा, अठराशे अकरा, अठराशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा संदीप.
शेतकऱ्यांनी कॅन्सल केलं.
चल ए किती रे दाद्या,
सरसो लिहा सरसो.
अरे मान शंभर रुपये दे त्याला.
एकशे एक एकावन्न, दोनशे एकावन्न, तीनशे, चारशे, पाचशे, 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 पाचशे.
घेतलेलं आहे मी मिठाच्या अगोदर.
कशा काय असो.
एकशे एक, एकशे एक, एकशे एक.
ऊस आलाय कोथमीरचा भरा.
सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे एकावन्न, साठ, एकोणीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, साठ, दोन हजार, दोन हजार अकरा, पंचवीस, दोन हजार पंचवीस, तीस, दोन हजार तीस, चाळीस, दोन हजार चाळीस.
साठ.
आदिनाथ
मांढरे एवढी फुटली दादा आपल्याला.
मांडपूरची राजमामा चल.
कर राजू मामा करा.
हम्म.
दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, दोन हजार पंचवीस,
लगेच होत्यात निलाव. दरच नाही म्हणलं तर काय करणार ते तरी. मालाला दरच नाही तर फक्त मेथीला दर आहे, बाकी दर कशाला नाही. कोथिंबीरला तर काय दर नाही, रुपयानंच चालली कोथिंबीर.
एकशे एक, एकावन्न, दोनशे, दोनशे अकरा, पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, साठ, दोनशे साठ, सत्तर, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार अकरा, एकवीसशे अकरा, एकावन्न, बावीसशे पंचवीस, बावीसशे पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, तेवीसशे, तेवीसशे, तेवीसशे.
एक जण मला म्हणला व्यापाऱ्याला विकायला त्रास होतो या, काढू नका. त्रास होतो, इथल्या रेट फुटायला लागल्यात बाहेर. बाहेर कुठं रेट बनवला? बाहेर बी तेच रेट आहे काय बिडी बिडी.
कापरे
कापराला दरी.
ए माले मान दोन हजार. तीनशे, तीनशे, दोन हजार. एकवीसशे अकरा, एकावन्न, बावीसशे पंचवीस, एकावन्न, साठ, पैसष्ट, सत्तर, तेवीसशे, तेवीसशे अकरा, पंचवीस, तेवीसशे तीस, चाळीस, तेवीसशे एक्कावन्न, साठ, तेवीस सत्तर, तेवीस सत्तर. पिंगळे.
पिंगळे माड पिंगळे.
आओ इधर गावरान लेव, गावरान लेव, ये गावरान.
माड शंभर.